Kolhapur शहरातील रस्त्यांची कामं दर्जेदार आणि जलद गतीनं पूर्ण करण्याच्या सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. रस्त्यांच्या पॅचवर्कसाठी आणखी दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊ, पण काम दर्जेदार आणि वेळेत व्हावं, तसंच महापालिकेचा डांबरी प्लॅन्ट लवकर सुरू होण्यासाठी प्रयत्न करावेत, असंही प्रशासकांनी सांगितलंय. Kolhapur शहरातील रस्त्यांची सद्यस्थिती, पॅचवर्कची काम आणि त्याच्या गुणवत्तेबाबतचा आढावा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सोमवारी सायंकाळी घेतला. शहरातील चारही विभागीय कार्यालयाअंतर्गत सुरू असलेल्या रस्ते पॅचवर्कच्या कामाची त्यांनी माहिती घेतली. खराब रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी प्रत्येक विभागीय कार्यालयाला यापूर्वी पन्नास लाख रुपये असा एकूण दोन कोटी रुपयांचा निधी दिलाय. आता नव्यानं आणखी दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला जाईल, असं प्रशासकांनी सांगितलं. जास्त वर्दळ असलेल्या रस्त्यांचं प्राधान्यानं पॅचवर्क करावं, मुख्य रस्त्यांच्या दुरुस्तीचं अंदाजपत्रक सादर करावं, अशा सूचना के मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. परीख पुलाखालच्या रस्त्याचं काम ठरलेल्या वेळेत पूर्ण झालं पाहिजे. महापालिकेमार्फत डांबरी प्लांट भाड्यानं घेण्याची प्रक्रिया सुरू असून गुरुवारी त्याची निविदा उघडण्यात येईल, असं प्रशासकांनी स्पष्ट केलंय. एकीकडे रस्ते पॅचवर्कच्या कामासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय, त्यामुळे या कामात तरी खाबुगिरी न करता दर्जेदार काम व्हावं, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.